तर नमस्कार मित्रांनो, मी तन्वीर शेख, बसवंत एन एच थ्री डिजिटलचा प्रतिनिधी. तर आज अ, निफाड फाट्यावर आमच्या ईद मिलादचा कार्यक्रम होता. तर अ, हिंदू समाजाचे सर्व समाजाचे लोक इथं थांबलेले, जमलेले होते. तर हे कशासाठी आले होते त्यांना विचारू.
अ, नमस्कार, अ, मी संतोष सुरडकर, पिंपळगाव बसवंत. तर अ, साधारणतः आमचे बंधू तन्वीर भाऊ यांनी अ, इतक्यात प्रश्न विचारला की आपण अ, आज निफाड फाट्यावर कशा संदर्भात जमलो होतं. तर मी नागरिकांना हे सांगू इच्छितो की आपण अ, सर्वांनी आता एकत्र यायला पाहिजे आणि आज अ, ईदचा कार्यक्रम होता, त्या क्रा- कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही मुस्लिम बांधवांना अ, शुभेच्छा देण्यासाठी जमलो होतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी असं जाहीर करतो की मी फक्त पिंपळगावच नाही, परंतु पूर्ण देशातल्या अ, मुस्लिम बांधवांना सर्व समाजाच्या वतीनं शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो होतो आणि त्याचं प्रतिनि प्रतिनिधित्व म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्याचा अ, इथं जाहीर करतो व असंच अ, इथून पुढेही अ, सर्व समाजांमध्ये एकोपा निर्माण राहावं व त्या एकोपाची ताकद आपल्या भारताचा अ, जावो, एवढीच मी अ, प्रार्थना करतो आणि थांबतो.
बोल रे कुछ.